रोज सकाळी उठल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प पहिली धमकी भारताला देतात की रशियाबरोबर व्यापार करू नका म्हणून, नाहीतर तुम्हाला दंड लावू. आज डोनाल्ड ट्रम्प जेव्हा सकाळी उठतील तेव्हा त्यावेळी तर ते थयथयाटच करतील, कारण भारत आणि रशिया या दोन राष्ट्रांनी अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर नवीन व्यापारी करार केलाय. म्हणजे आतापर्यंत फक्त भारत रशियाचं तेल आणि शस्त्रास्त्रच खरेदी करत होता, म्हणून ट्रम्प यांना प्रॉब्लेम होता. आता या नवीन व्यापारी करारामुळे तर आणखी कितीतरी क्षेत्रांमध्ये भारत आणि रशियाची मैत्री होणार आहे. काल अजित डोवाल यांनी सांगितलं स्वतः लवकरच व्लादिमीर पुतीन भारतात येणार आहेत आणि त्याची डेट पण फायनल झालेली आहे. तिसरीकडे अमेरिकेतल्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत जसं की अमेझॉन, वॉलमार्ट, टार्गेट, गॅप यांनी भारताकडून होणारी आयात थांबवलेली आहे. तसं करण्याचं कारण अर्थातच भारताकडून वाढलेला आयातीचा दर म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनीच लावलेला आहे तो. त्यामुळं एका वेळी अनेक घडामोडी घडतायत. त्यातल्या त्यात भारत आणि रशिया यांच्यात होणाऱ्या नव्या मैत्रीमुळं आणि त्याला असलेल्या चीनच्या अँगलमुळं ट्रम्प यांचा मनसुबा काही साध्य होईल असं सध्या दिसत नाही. या विषयामध्ये आणखी काय काय घडलंय ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. दिल्लीतल्या वाणिज्य भवनमध्ये भारत आणि रशिया यांच्यातल्या अकराव्या वर्किंग ग्रुपची चर्चा पार पडली, ज्यामध्ये रशिया भारताला अनेक गोष्टींमध्ये मदत करणार आहे. भारत रशियाबरोबर आपले संबंध वाढवणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ म्हणजे आयात कर वाढवल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी भारतीयांना स्वदेशीचा मंत्र दिला होताच आणि त्यात आता भारत आणि रशियामध्ये नवीन व्यापारी कराराचा एम ओ यू झालेला आहे. यामध्ये रशिया भारताला टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करणार आहे, भारताच्या इंडस्ट्रीचं मॉडर्नायझेशन करणार आहे. याशिवाय भारताच्या मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत या प्रोजेक्ट्सला रशिया मदत करणार आहे. भारत आणि रशिया दोघे मिळून संरक्षण दलासाठी लागणाऱ्या गोष्टींचं मॅन्युफॅक्चरिंग करणार आहेत. याशिवाय एव्हिएशन, एरोस्पेस म्हणजे विमान आणि इतर टेक्नॉलॉजीमध्ये भारताला रशिया मदत करणार आहे. भारतातल्या रेल्वेचं मॉडर्नायझेशन करायला रशिया भारताला मदत करतोय. यामध्ये रेल्वेला हायस्पीड बनवणं हे भारताचं टार्गेट असणार आहे. याशिवाय भारतातल्या शेतकऱ्यांच्यासाठी फॉस्फेट आणि पोटॅश बेस्ड खतं रशिया भारताला निर्यात करेल. म्हणजे मोठ्या प्रमाणात फॉस्फेट आणि पोटॅशचे साठे रशियामध्ये आहेत, ज्या रेअर अर्थ एलिमेंटसाठी सध्या मोठ्या प्रमाणावर जगभर मारामारी चालू आहे, जे फक्त चीनकडेच आहेत, जे इलेक्ट्रिकल व्हेकल्समध्ये वापरले जातात ते रेअर अर्थ रशियाकडे देखील आहेत. रशियातनं ते भारताला द्यायला मान्य केले. याशिवाय mining technology, three D printing, waste management, coal gasification अशा अनेक गोष्टींमध्ये भारताला रशिया मदत करणार आहे. म्हणजे वरची फक्त जर लिस्ट बघितली तरी रशिया भारताला किती गोष्टींमध्ये मदत करायला सध्या तयार आहे हे तुमच्या लक्षात येईल. आणि एक अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणणारा माणूस एवढा मोठा इगो घेऊन बसलाय, जणू काय सगळं जग फक्त त्यांच्याच बाजूला गोल फिरतंय.
असा त्या माणसाचा समज झालाय. त्यामुळं त्याला धुडकावून लावणं ही आता जगातल्या सर्व देशांची गरज आहे. त्यांनी आता पन्नास टक्के टॅरिफ भारतावर लावलेलाच आहे. त्यांना पत्रकारांनी विचारलं की भारतानं रशियाबरोबर अजून व्यापार करू असं सांगितलंय, तर डोनाल्ड ट्रम्प म्हणतात की त्यांना व्यापार करू दे, मी त्यांच्यावर अजून जास्त टॅरिफ लावीन, जवळजवळ अडीचशे टक्क्यापर्यंत लावीन. म्हणजे या माणसाच्या बोलण्यावरून तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष आहे असं वाटतच नाही. डोनाल्ड ट्रम्प यांनी आता असं पण सांगितलं की भारताबरोबर जी व्यापार कराराबद्दलची चर्चा सुरू होती ती सुद्धा आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये आता बंद करणार आहे. या सगळ्यातून अमेरिकेला काय साध्य होणार आहे हे माहिती नाही, पण चीन मात्र या सगळ्यातून बलवान होत चाललाय एवढं मात्र नक्की, पण फक्त ते डोनाल्ड ट्रम्प यांना दिसत नाहीये. बरं, भारताबरोबर व्यापारी करार करून काही दिवसानंतर भारतामध्ये रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन स्वतः येणार आहेत. ते आल्यामुळे रशियाला काय मिळणार आहे, तर रशियाला एक विश्वसनीय असा पार्टनर मिळणार आहे जो मागच्या पन्नास साठ सत्तर वर्षांपासून रशियाच्या सोबत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे चीनवर असलेलं रशियाचं जे अवलंबित्व आहे ते यामुळे कमी होईल. सध्या रशिया मोठ्या प्रमाणावर चीनवर अवलंबून आहे, त्यामुळे देखील रशियाला भारताची खूप गरज आहे. आणि भारत देखील आपल्या सगळ्या हालचालींमधून हेच सिद्ध करायचा प्रयत्न करतोय किंवा दाखवतोय की आम्ही कुणाकडेही कम्प्लिटली कमिटेड नाही. भारत कुठल्याही देशावर पूर्णपणे अवलंबून नाही. भारत आपले पार्टनर्स निवडू शकतो आणि त्यांच्याबरोबर राहू शकतो. आता इथं दुसरी एक गोष्ट झाली ती म्हणजे अमेरिकेतल्या अमेझॉन, वॉलमार्ट, टार्गेट, गॅप या कंपन्यांच्याकडून भारताकडून जी आयात केली जात होती ती त्यांनी थांबवायला सांगितलेली आहे. त्यामुळं भारताला सगळ्यात मोठा फटका इथं बसणार आहे तो टेक्स्टाईलमध्ये, विशेषतः भारतातले ज्या बेल्ट्समध्ये टेक्स्टाईलची मॅन्युफॅक्चरिंग केली जाते तिथं, कारण भारत अमेरिकेला मोठ्या प्रमाणावर टेक्स्टाईलची निर्यात करतो आणि पन्नास टक्क्यांना टॅरिफ वाढवल्यामुळं भारताकडून जाणारं जे कापड आहे त्याची किंमत जवळजवळ दीड पटींनी वाढणार आहे. त्यामुळे अमेरिका आणि अमेरिकेतल्या कंपन्या बांगलादेश, पाकिस्तान, इंडोनेशिया, चीन यांच्याकडून आता कपड्याच्या आयाती करण्याची शक्यता आहे. पन्नास टक्के टॅरिफ वाढवल्यामुळं एक हजार रुपयांचं कापड पंधराशे रुपयांना जाईल. अशा प्रकारे अमेरिकेत त्याच्या किमती वाढतील. अमेरिकेनं फार्मास्युटिकल्सवरती मात्र अजून कुठलीही आयात कर लावलेला नाही, कारण भारतातून स्वस्तातली जी औषधं मिळतात ती अमेरिकेला हवीच आहेत. अशा पद्धतीनं सिलेक्टिव्हली काही कर अमेरिकेनं लावलेले आहेत आणि काही ठिकाणी लावलेले नाहीत. भारताला आता आपल्या व्यापारासाठी नवीन देश शोधावे लागतील जिथं भारताचं कापड जाईल किंवा भारताच्या इतर एक्सपोर्ट्स पोचतील. त्यातील युरोपियन मार्केटकडे आता थोडं सिरियसली पाहावं लागेल. आता इथे एक विशेष गोष्ट बघा, ज्या डोनाल्ड ट्रम्प यांचा सर्वात मोठा शत्रू हा रशिया नसून चीन आहे, त्या डोनाल्ड ट्रम्प यांना चीनमध्ये जायचं आहे. चीनबरोबर व्यापारी करार करायला त्यांनी नव्वद दिवसांची मुदत दिलेली आहे, पण चीन त्यांना आमंत्रण द्यायला तयार नाही. ते स्वतःच म्हणतात की मला चीननं बोलावलं तर मी जायला तयार आहे. म्हणजे चीननं त्यांना बोलावलं तर ते जायला तयार आहेत, पण चीन त्यांना आमंत्रण देईना. दुसरीकडे रशियाचे पुतीन मात्र भारताच्या दौऱ्यावर येत आहेत, त्याची डेट फायनल झालेली आहे. भारताचे पंतप्रधान तीस ऑगस्टला चीनच्या दौऱ्यावर चाललेले आहेत. त्यामुळे ज्या ब्रिक्स राष्ट्रांना डोनाल्ड ट्रम्प पाण्यात बघतात आणि आपले सर्वात मोठे शत्रू मानतात, त्या ब्रिक्स राष्ट्रांमधली ही एकी डोनाल्ड ट्रम्प यांना त्रास देते आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुला डिसिल्वा कालच नरेंद्र मोदींशी बऱ्याच विषयांच्यावर बोलले.
रशियामध्ये गेलेल्या अजित डोवाल यांनी देखील तिथं जाऊन रशिया आणि भारत यांच्यातली मैत्री येणाऱ्या काळात वाढत जाईल असा विश्वास व्यक्त केला आणि अमेरिकेला एक उत्तर द्यायचा प्रयत्न केला. येणाऱ्या काळामध्ये यात वृद्धी होणारच असं त्यांनी सांगितलं, कारण डोनाल्ड ट्रम्प यांच्यासारख्या बेभरवशाच्या माणसाबरोबर व्यापार करून कुठलाही करार करणं किंवा न करणं यामध्ये काही अर्थ नाही. कारण डोनाल्ड ट्रम्प एखादा व्यापारी करार आज करून उद्या पलटू शकतात किंवा आज एखाद्या राष्ट्राबरोबर शत्रुत्व करून दुसऱ्या दिवशी त्याच्या गळ्यात पडू शकतात. त्यामुळे एवढ्या लहरी माणसाबरोबर पुढची साडेतीन वर्ष जगाला डील करायचं आहे. त्यासाठी जगातल्या सर्व राष्ट्रांनी एकत्र येऊन काहीतरी एक सॉलिड मार्ग यातून काढायला हवा. ट्रम्प गेल्यानंतर अमेरिकेचे नवीन राष्ट्राध्यक्ष येतील आणि तिथली परिस्थिती बदलेल, नवीन घडी बसेल, पण या सगळ्या गोष्टी सध्या दूर आहेत. सध्या तरी जगातल्या सर्व राष्ट्रांनी काहीतरी पर्यायी व्यवस्था करावी लागेल. याच दृष्टीनं आता जगातल्या सर्व देशांच्या हालचाली चालू आहेत, कारण स्वित्झर्लंड सारख्या देशावर ट्रम्प यांनी एकोणचाळीस टक्के टॅरिफ लावलेला आहे, जो युरोपियन युनियनमधला देश आहे आणि अमेरिकेचा अनेक वर्षांपासूनचा मित्र आहे, नाटोचा सहकारी आहे. अनेक गोष्टींमध्ये अमेरिकेला त्यांनी मदत केलेली आहे. बाकी ज्या गोष्टी असतील त्या असतील, पण सध्या तरी भारत आणि रशिया आपल्या नव्या मैत्रीमुळे किंवा मैत्रीतल्या नव्या पर्वामुळे एकत्र येत आहेत असं दिसतंय. अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांनी नरेंद्र मोदींच्या केलेल्या विश्वासघातामुळे निर्माण झालेल्या पोकळीला भरून काढायचं काम सध्या रशिया करतोय. ही गोष्ट मात्र भारताच्या फायद्याची होत आहे. अन्यथा एकीकडे चीन हा भारताचा परंपरागतदृष्ट्या मानला जाणारा शत्रू असताना भारताला इतर स्ट्रॅटेजिक पार्टनर्सकडं पाहावं लागलं असतं आणि अशा प्रकारचे स्ट्रॅटेजिक पार्टनर्स दुर्दैवानं जगात फार मोठे असे जास्त नाहीत. चीन, रशिया, बाकी युरोपियन युनियनमधले फ्रान्स, इंग्लंड हे देश अमेरिकेच्या चोंदळीनं पाणी पितात हे तुम्हाला माहितीच आहे. या संपूर्ण गोष्टीवर आपलं लक्ष राहीलच. या सगळ्या मुद्द्यांवर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. भारत आणि रशिया यांच्यातल्या या नवीन मैत्रीमुळं तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. भारत रशिया यांच्या मैत्रीमुळं अमेरिकेचं काय होईल, डोनाल्ड ट्रम्प यांना झुकावं लागेल काय, या गोष्टींच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.